राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आली आहे.
pik vima भरपाई राज्यातील 35 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या हस्ते 3900 कोटी रुपये वितरित. यानुसार महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 506 कोटी रुपये थकीत विमा भरपाई जमा करण्यात आली आहे. 14,500 शेतकऱ्यांना 28 कोटी रुपयांचे kanda naudan वितरित. नाफेडला मागील कालावधीमध्ये विक्री केलेल्या कांद्याला प्रति क्विंटल 350 रुपयांचे अनुदान शासनाद्वारे देण्यात येत असून जास्तीत जास्त 200 क्विंटलच्या मर्यादेमध्ये हे अनुदान राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. दूध उत्पादकांना 1549 कोटी रुपयांचे अनुदान, ज्याद्वारे 4.5 लाख शेतकऱ्यांना होणार फायदा. राज्यातील गाय दूध उत्पादकांसाठी dhoodh anudan योजनेद्वारे राज्यातील 42,000 दूध उत्पादक शेतकऱ्यांना 1549 कोटी 27 लाख रुपयांचे अनुदान मिळाले आहे. पावसाचा जोर वाढण्याची शक्यता. विदर्भ मराठवाड्यात काही ठिकाणी मुसळधारेचा इशारा. राज्यात पुढील 5 दिवस काही भागामध्ये हलका ते जोरदार पावसाचा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. विदर्भातील अमरावती, यवतमाळ, वाशिम, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली तर मराठवाड्यातील परभणी, नांदेड आणि हिंगोली या जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा इशारा दिला असून बाकीच्या जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पावसाचा अंदाज वर्तविण्यात आला आहे. नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, आताच PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्याचे 2000 रुपये शेतकऱ्यांना मिळाले असून आता नमोचेही 2000 रुपये लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. 12,000हून अधिक शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये 9 कोटींची आर्थिक मदत वितरित. आमदार रणधीर सावरकर यांची माहिती. अपडेट आहे अकोला जिल्ह्याची. आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, नागरिकत्वाचा पुरावा नाहीत. सर्वोच्च न्यायालय म्हणाले, मतदार यादीतून वगळण्याचा अधिकार निवडणूक आयोगालाच, शंका आल्यास वगळलेली नावे यादीत पुन्हा घेण्याचेही आदेश देऊ. 90,000 शेतकऱ्यांना 74 कोटी रुपयांची आर्थिक मदत मंजूर. जमीन खरडून जाणे आणि गाळामुळे पीक झाले होते नष्ट. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही मोठी दिलासादायक बातमी आहे. पीक विम्याचे 5.38 कोटी रुपये आले. शेतकऱ्यांनो, मेसेज पाहिलात का? वर्षभराची प्रतीक्षा संपली. पोळा सणापूर्वीच खात्यामध्ये रक्कम आल्याने शेतकऱ्यांना दिलासा. अपडेट आहे गडचिरोली जिल्ह्याची. हिरव्या मिरचीचे दर कोसळले, शेतकऱ्यांच्या डोळ्यात आले पाणी. सिल्लोड तालुक्यातील स्थिती, प्रति क्विंटल 10,000 रुपयापर्यंत दर, 3,000 रुपयांपर्यंत दर घसरले आहे.
घरकुलासाठी 82,915 जणांनी नोंदणी. आता 31 ऑगस्टपर्यंत होणार पडताळणी. ग्रामीण भागातील आवास प्लस सर्वेक्षण 35,518 जणांकडून सर्वेक्षण. सणाचा चविष्ट आनंद आता महागात. सोयाबीन तेल, पाम तेल, मोहरी, राईस ब्रॉन तेलाच्या दरात झपाट्याने झाली वाढ. बजेटवर होणार परिणाम. 3 महिने धान्य न घेतल्यास रेशन कार्ड होणार रद्द. केंद्र शासनाचा निर्णय. आगामी 3 महिन्यांमध्ये होणार पडताळणी. दर 5 वर्षांनी होणार पडताळणी. 8 ते 10% लाभार्थ्यावर होणार परिणाम. कांदा दरावर शासनाने त्वरित हस्तक्षेप करावा, शेतकरी संघटनेची मागणी. लालसगाव बाजार समितीला निवेदन सादर.